नमस्कार मित्रांनो, सध्या लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत. त्यामध्ये आपल्याला आपल्या गावाची मतदान यादी डाउनलोड करायची असेल किंवा आपलं नाव मतदान यादीमध्ये बघायचं असेल तर ते आपण कसं बघायचं त्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघूयात. फक्त आपल्या मोबाईलवरून सुद्धा आपण दोन मिनिटांमध्ये आपलं नाव किंवा आपल्या गावाची मतदान यादी डाउनलोड करू शकतो. चला तर त्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर गुगल ब्राउझरवर यायचे. गुगल ब्राउझरवर आल्याच्या नंतर सर्च करायचे E C I sorry voters dot E C I dot G O V dot in slash download e roll. He G website आहे ही आपल्याला सर्च करायची. मी तर कॉपी पेस्ट करतो. तुम्हाला ही वेबसाईट जर टाईप करता येत नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक मिळून जाईल, तिथून तुम्ही डायरेक्टली डाउनलोड पेजवर जाणार आहात. तर आता इथं वेबसाईट ओपन झाल्याच्या नंतर सर्वात अगोदर आपल्याला स्टेट विचारलंय, आपण स्टेट निवडून घ्यायचे. त्यानंतर आपला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्याच्या नंतर आपली जी असेंब्ली असते ती असेंब्ली निवडायची. त्यानंतर आपली लँग्वेज निवडून घ्यायची. आपल्याला मतदान यादी कोणत्या लँग्वेजमध्ये पाहिजे तर कॅप्चा कोड आहे तो व्यवस्थित फिल करायचा आहे. तर त्यानंतर डाउनलोडवर जायचं आहे. आपल्याला इथं तीन प्रकारच्या याद्या आहेत. एक ड्राफ्ट रोल आहे, फायनल रोल आहे आणि जनरल इलेक्शन रोल आहे. यामध्ये आपण फायनल रोलवर जायचे आणि ते करायचे. आपलं जे काही गाव असेल ते इथं सर्च करायचे. इथं आपल्याला सर्चचा ऑप्शन आहे. सर्च केल्याच्या नंतर आपलं गाव येईल. आता इथं आपलं गाव निवडायचं आणि डाउनलोडवर क्लिक करायचंय. काही सेकंदात आपल्यासमोर आपल्या गावाची संपूर्ण मतदान यादी येईल. यामध्ये आपण आपलं नाव आहे किंवा नाही किंवा संपूर्ण गावाचं मतदान किती आहे हे संपूर्ण माहिती बघू शकतो. मित्रांनो, स्क्रीनवर बघू शकता संपूर्ण गावाची जी मतदान यादी आहे. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमच्या गावाची मतदान यादी डाउनलोड करू शकता. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.